Mumbai च्या BKC मैदानामध्ये आज संध्याकाळी महाविकास आघाडीची सभा पार पडणार आहे आणि या सभेला महाविकास आघाडीतील दिग्गज नेत्यांची उपस्थिती सुद्धा असेल. ही सभा ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची समजली जाते आणि या सभेला Mumbai मधील 22 मतदारसंघांमधून रिंगणात उतरलेल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा उपस्थित असतील.
ठाकरेंच्या शिवसेनेची महत्त्वपूर्ण सभा आज Mumbai तील BKC इथे पार पडणार आहे. या सभेला ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्व उमेदवार देखील उपस्थित असणार आहेत. दरम्यान मी आता सध्या त्याच सभास्थळी आपण जर पाहिलं, भव्य मोठासा जो स्टेज आहे तो उभारण्यात आला आहे. महत्त्वाचा म्हणजे तो स्टेजवरती जो बॅनर लावण्यात येणार आहे, बदल घडवणार महाराष्ट्र जिंकणार. जरी ही सभा ठाकरेंच्या शिवसेनेची असली तरी या बॅनरवरती आपण पाहिलं तर महाविकास आघाडीतील त्याचबरोबर इंडिया आघाडीतील सर्व जे नेते मंडळी आहे, प्रमुख नेते मंडळी आहे, त्यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. मग ते उद्धव ठाकरे यांच्यासहित मग शरद पवार असेल, राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, या सर्वांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अरविंद केजरीवाल असेल, यांचा देखील फोटो आपल्याला या बॅनरवरती आहे तो पाहायला मिळतोय. एकंदरीत जरी ही सभा ठाकरेंची शिवसेनेची असली तरी या बॅनरवरती महाविकास आघाडी त्याचबरोबर इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख नेत्यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. दुसरीकडे आपण पाहिलो तर जर जवळपास पाहिलं, जरी हा ग्राउंड छोटा असला तरी पाहिलं हजारोच्या संख्येने जे कार्यकर्ता व पदाधिकारी असेल त्यांच्या आसनाची व्यवस्था ही देखील करण्यात आली आहे. जे सर्वात आधीचा जो असेल जो स्लॉट असेल त्या सर्व म्हणजे पक्षातील सर्व जे प्रमुख नेते मंडळी असेल त्यांच्यासाठी असेल, त्याच्या मागे सर्व विभाग प्रमुख असेल किंवा शाखा प्रमुख असेल यांची आसनाची व्यवस्था करण्यात आली आहे. कोणावरती आहे तो निशाणा साधला जाणार आहे हे देखील पाहणं मात्र आजच्या दिवसामध्ये तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष बोराडेसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.